पडेल, काय परिवर्तन?
आपण सर्वजण जाणतो की देशामध्ये पहिलेपासूनच मनरेगा ही योजना त्या ठिकाणी सुरू होती. याची व्याप्ती अजून वाढविण्याकरिता या योजनेतून होणारे कामं हे लोकांना दिसले पाहिजे आणि खरोखर त्याचा लाभ ह्या देशात राहणाऱ्या लोकांना मिळाला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या समाजातला एक जो श्रमिक वर्ग आहे, त्याच पद्धतीनं शेतात काम करणारा शेतकरी वर्ग यांच्यासोबत देखील न्याय झाला पाहिजे. याच्याकरिता ह्या योजनेची व्याप्ती काढून त्याचं नाव VB–G RAM G ह्या पद्धतीनं एक नवीन योजना तयार करण्यात आली. कायद्याने देखील त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे निश्चितच ग्रामीण भागातल्या इन्फ्रास्ट्रक्चर सोबतच अर्थव्यवस्था देखील मोठ्या प्रमाणावर बळकट होणार आहे.
भाऊ,
रोजगार सेवक जे आहेत त्यांची हजेरी इकडे ग्रामपंचायतच्या मार्फत लावली जाते आणि तिकडे तिकडे काम करायला लावलं जाते. हा प्रकार बंद होईल.
निश्चितपणे ही योजना जास्तीत जास्त पारदर्शक झाली पाहिजे आणि पारदर्शक होऊन याची व्याप्ती लोकांपर्यंत वाढून लोकांना याला जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे. ह्या पद्धतीची कार्यप्रणाली या योजनेच्या मध्ये राहणार आहे.
भाऊ, यामध्ये शेतकऱ्यांना AI टेक्नॉलॉजीचा वापर होऊन उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी मदत होणार आहे का, किंवा तशा पद्धतीचं तंत्रज्ञान या योजनेच्या माध्यमातून पुढे येणार आहे शेतकऱ्यांना?
ही योजना मॉनिटर करण्याकरिता त्या ठिकाणी AI टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना प्रत्यक्षात AI चा वापर देण्याकरिता प्रशिक्षण देखील पुढच्या टप्प्यात देण्यात येईल.
हो, आपण जर बघितलं तर या मनरेगामध्ये जे कामगार असतात त्या कामगारांना विविध ठिकाणी फोटो काढून त्यांचे जिओ टॅगिंग केलं जाते, त्याच्यावर काय अंकुश असणार?
आता ही योजना सुरू झालेली आहे. हळूहळू याची अंमलबजावणी जेव्हा सुरू होईल तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल की याच्यामध्ये कशा पद्धतीनं AI चा वापर करण्यात आलेला आहे. आताच आपण बघितलं की आधी प्रशासकीय खर्च करण्याची जी 6% व्यवस्था होती ती वाढवून 6% 9% त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे प्रशासन देखील अधिक मजबूतीने ही योजना त्या ठिकाणी मॉनिटर करू शकेल.
मागील काळात बघितलं या योजनेमध्ये मनरेगामध्ये तर अनेक फसवे बिलं काढली जात होती, त्यामुळे अर्धे तुम्ही अर्धे आम्ही एक नारा देखील प्रचलित झाला. याच्यामध्ये काय नेमकं राहणार आहे किंवा कशा पद्धतीनं रोजगार दिले जाणार?
आधीच्या योजनेमध्ये हे सर्व जे लूपहोल्स होते ते दूर करण्याकरता आणि जो उद्देश ह्या योजनेचा आहे तो उद्देश सफल करण्याकरता याची व्यापकता त्या ठिकाणी वाढविण्यात आली.
आपण सांगितलं की कामगारांना 7 दिवसातच पेमेंट भेटणार आहे, त्या संदर्भात काय?
नाही, निश्चितच कामगारांना त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून लवकरात लवकर हे त्या ठिकाणी पेमेंट मिळण्याकरता देखील प्रयोजन याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. जर का त्याला त्या ठराविक कालावधीमध्ये मिळालं नाही तर त्याचं व्याज देखील त्या ठिकाणी कामगारांना मिळणार आहे.
नरेगा योजना बंद करून महात्मा गांधीचं नाव कुठेतरी पुसण्याचा प्रयत्न होताचा आरोप विरोधकांकडून होत आहे.
महात्मा गांधींचं नाव ह्या देशातून आणि जगातून कधीही पुसल्या त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि मला असं वाटते नावामध्ये असण्यापेक्षा नाव कुठे कोणाचं आहे याच्यापेक्षा त्या योजनेमध्ये काय आणि योजनेची व्याप्ती कितपत बळकट आहे हे अधिक महत्वाचं आहे.